नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी तुषार. लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी आहे. सप्टेंबर महिन्याचा हप्त्याची तुम्ही वाट पाहत होत्या, ती तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. सप्टेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आजपासून तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आजपासून म्हणजेच 10 ऑक्टोबर, 11, 12 आणि 13 ऑक्टोबरपर्यंत सर्व जिल्ह्यांमध्ये हळूहळू टप्प्याटप्प्याने पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजेच आजपासून ते 13 ऑक्टोबरपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. म्हणजेच येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये हे लाडक्या बहिणींचे पैसे तुमच्या खात्यावरती 1500 रुपये जमा होणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता तुम्ही म्हणाल आमची eKYC झालेली आहे, काही म्हणतील आमची eKYC झालेली नाही, तर काही म्हणतील सगळ्यांना पैसे येतील का? तर हो, तुम्हाला जर मागच्या वेळेचा काही हप्ता आला असेल तर याही वेळेससुद्धा तुम्हाला हप्ता येईल. झालेली असू द्या किंवा eKYC झालेली नसू द्या, काही प्रॉब्लेम नाही. परंतु आता सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे eKYC बंधनकारक करण्यात आलेलं आहे. सगळ्यांना eKYC बंधनकारक आहे. ही eKYC ची जी काही मुदत आहे ही मुदत वाढ करून दिलेली आहे.